या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud. warud शहरातील पार्वतीबाई धर्माधिकारी विद्यालय warud तर्फे भव्य ग्रीष्मकालीन कला क्रीडा सांस्कृतिक शिबिर नुकतेच संपन्न झाले. पंधरा एप्रिल ते बावीस एप्रिल या दरम्यान विद्यार्थ्यांना व्हॉलीबॉल, खो खो, क्रिकेट, चित्रकला, योगा, ॲरोबिक्स, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन, संगणक प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी समारोपीय कार्यक्रमाला मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
P D कन्या विद्यालयामध्ये उन्हाळी छंद शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नेमकं या शाळेचे मुख्याध्यापक श्री देशमुख सर आपल्यासोबत आहे. नेमकं कुठले कुठले कार्यक्रम या शिबिरामध्ये झाले जाणून घेऊ. सर, नेमकं कुठले कुठले कार्यक्रम झाले सर?
पार्वतीबाई धर्माधिकारी विद्यालय warud येथे दिनांक पंधरा एप्रिल ते बावीस एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान साधारणतः आठ दिवसीय कला, क्रीडा आणि बालव्यक्तिमत्व शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना चालना मिळावं, त्यांचा सर्वांगीण विकास साध्य व्हावा आणि उन्हाळ्यातील सुटीतील ते त्यांचा जो फावला वेळ असतोय तो फावला वेळ सत्कारणी लागावा या उद्देशानं आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं होतं. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचा क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचा लौकिक व्हावा, त्यांनी कुठेतरी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरती खेळामध्ये सहभागी व्हावं हा यामागचा प्रमुख हेतू होता. यामध्ये विविध खेळांचं, जसं देशी खेळ आहे त्यासोबत सोबत इतर काही विदेशी खेळाचासुद्धा आम्ही समावेश केलेला होता. या आठ दिवसाच्या कालावधीमध्ये जे राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे जे प्रशिक्षक आहे, या प्रशिक्षक मंडळींना आम्ही या ठिकाणी बोलावलं. त्यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना विविध खेळांचं प्रशिक्षण दिलं. खेळासोबत सोबत क्रीडा कला विभागाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. चित्र चित्रकला चित्रकलेमध्ये विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी कलेचं प्रदर्शन सादर केलेलं होतं. त्याची प्रदर्शनीसुद्धा या ठिकाणी भरवण्यात आलेली होती. अत्यंत सुंदर असं चित्र या आठ दिवसाच्या कालावधीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी ते शिकलेत आणि त्याची प्रदर्शनीसुद्धा या ठिकाणी मांडली, त्यांनी मांडणी केलेली आहेत. त्यामध्ये रांगोळी आहेत, त्याशिवाय मेहंदी आहेत. या सगळ्या बाबी शिकवत असताना व्यक्तिमत्व विकासाचा सुद्धा आम्ही यामध्ये समावेश केलेला होता. आणि त्याशिवाय कम्प्युटर अद्ययावत असं ज्ञान या विद्यार्थ्यांना व्हावं त्यासाठी संगणक आणि कम्प्युटरचासुद्धा माहिती या शिबिरामध्ये आम्ही ठेवलेली होती. या शिबिराच्या माध्यमातून मला असं वाटते की या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास साध्य होईल. हे एक अशा सगळ्या बाबी आम्ही सातत्यपूर्ण चालू ठेवणार आहोत. ज्याही बाबी बाहेरच्या ज्या प्रशिक्षकाच्या माध्यमातून हे शिकलेत त्याचं सातत्यपूर्ण काम आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार आहेत. जे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होईल निश्चितच त्यांचं स्वागत राहणार आहेत. उन्हाळ्याचा जो फावला वेळ आहे त्यांचा, यामध्ये जे काही त्या वेळेचा सदुपयोग कसा करून घेतील या दृष्टिकोनातून हा आमचा हा तो प्रयत्न राहणार आहे.
संत्रा नगरी वरुड शहराचे बँड अँबॅसेडर तथा शिवाजी शिक्षण संस्थेचे
आजीवन सदस्य.
आजीवन सदस्य आहे ना, संत्रा नगरी वरुड नगरीचे बँड अँबॅसेडर तथा शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सभासद श्री निळकंठरावजी यावलकर यांनीसुद्धा आज या या कार्यक्रमाला, समारोपीय कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली. सर, आज तुम्ही या समारोपीय कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली, काय सांगू शकाल शाळेसंदर्भात?
आज मला फार प्रसन्नता झाली. या शाळेला पहिल्यांदा श्रीकांतजी देशमुख सर इतके चांगलेच मुख्याध्यापक लाभले आहेत की त्यांच्यामुळं आता ह्या शाळेला एक ऊर्जावस्था येईल, एक चांगली अवस्था येईल असं मला वाटतं. एक सात आठ वर्षाच्या अगोदर होना होत्या असणाऱ्या मॅडमनी इथे छंद शिबिरं वगैरे घेतले होते. आता हे सर यावेळेस सगळ्या शिबिरांच्या बाबतीत सगळ्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे निरनिराळ्या उपक्रमांमध्ये सहभागी करून घेता येईल याबद्दल ते आपल्या त्या विद्यार्थ्यांना तयार करणार आहेत आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. एक एक्स्ट्रा कार्यक्रम, एक एक चा जास्तीचा चांगला कार्यक्रम त्यांनी आपल्या हाती धरला. या शाळेचं नाव मोठं करण्यासाठी त्यांनी हा उपक्रम आपल्या हाती घेतला. याबद्दल मी श्रीकांतजी देशमुख सर यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
खरंच म्हटलं जाते की घरात घरातला जर चा- करता माणूस जर समजदार आणि चांगला असला तर तर पूर्ण घर समोर येतात. या शाळेचे श्री श्रीकांतजी देशमुख सर यांनीसुद्धा पुढाकार घेतला आणि आज मुलांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा याकरता छंद शिबिराचं आयोजन करत आहेत आणि विविध कार्यक्रम, विविध संकल्पना त्यांनी बोलून दाखवली आणि आज या शाळेचं नाव कुठेतरी समोर मोठं आणि मोठं करण्याकरता सर प्रयत्न करत त्यांची पूर्ण टीम आहेत. पात्र कॅमेरा निकू पाहुणे सर, प्रवीण सारखं Chudamani news portal.